वसमत तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत कुरुंदा या ठिकाणी राजेश इंगोले यांच्या नियोजनाखाली भव्य अशी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार यांची निशाणी तुतारी जयप्रकाश दांडेगावकर यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा घेण्यात आली. यावेळी जयप्रकाश दांडेगावकर यांनी बोलताना कोणकोणते कारखाने निवडून आल्यानंतर चालू करणार, तसेच कोणकोणत्या संघटनेने मित्रमंडळाने पाठिंबा दिलाय, काय म्हणालेत जयप्रकाश दांडेगावकर, पाहुयात सविस्तर वृत्त.
महाविकास आघाडीच्या सोबत राहिले पाहिजे. मला सांगायला आनंद होतो की महाविकास आघाडीच्या सोबत काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना यांच्या सोबत आणखी काही मित्र पक्ष आले. राजूदादा चापके मित्रमंडळ आले, संभाजी ब्रिगेड आलेली आहे मदतीला, त्याच्यानंतर शेतकरी संघटना मदतीला आलेली आहे, कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया मदतीला आलेली आहे. एखाद्या वाईटाचा नाश करायचा असेल तर सगळ्यांना एकत्र यावं लागते. तर हे वाईटाचा नाश करण्यासाठी या सगळ्यांनी मनाने पाठिंबा दिले. आपल्या गावातील 2-3 प्रश्न, अण्णाभाऊ साठेचं सभागृह, पद्मशाली समाजासाठी सभागृह आणि न्हावी समाजासाठी सभागृहाची मागणी केलेली आहे. हे काहीही अवघड प्रश्न नाहीत. मी तुमच्या समोर 10 वर्ष काम केलेला कार्यकर्ता आहे. तुमचा आमदार म्हणून 10 वर्ष काम केलं, एक चारित्र्यावर 10 वर्षात शिंतोडा नाही. 40 वर्ष एका साखर कारखान्याचं काम केलंय, सांगतो, चारित्र्यावरती शिंतोडा नाही. बहिर्जी शिक्षण संस्थेचं 20 वर्षापासून काम करतो, दर्जेदार काम करतो. अभिमानानं सांगतो, बहिर्जी हायस्कूल मराठवाड्यामध्ये यावर्षी पहिल्या नंबरवर आलेली आहे. बहिर्जी कॉलेज एकमेव या जिल्ह्यात अ दर्जा मिळवणारं कॉलेज आहे. आणि काम करायचं तर काय मोठे काम केले पाहिजे. उगा आपलं चिल्लर 5 फुटाची नाली, आमदार नारळ फोडायला आणि फोटो पाठवायला व्हॉट्सअपवर. विकास सगळा व्हॉट्सअपवरच आहे, विकास प्रत्यक्षात नाही. मी जर उद्या निवडून आलो तर बंद पडलेला टोकाई चालू करणार, बंद पडलेली सूतगिरणी पुन्हा चालू करणार आणि नवीन प्रकल्प उद्योग. यशवंतराव चव्हाण साहेब म्हणायचे, कृषी औद्योगिक सामाजिक रचना केल्याशिवाय ग्रामीण भागाचा विकास होत नाही. मी ग्रामीण भागामध्ये छोटे छोटे उद्योग जो तुम्ही घरून करू शकाल आणि ती सगळी उत्पादनं एकत्र आणायची. गुळाचा चहा प्यायले, ते कोणता येवले मामाचा चहा प्यायले, त्याचं सगळं प्रॉडक्ट कच्चं माल एका ठिकाणून येतो म्हणून एक चव असते. उद्या आपण सुद्धा तशा कुरडया, पापड, खारोड्या, कुरड्या ह्या शहराची मोठी डिमांड आहे.
एक ब्रँड नावानं आपण जर हे सगळं तयार केलं तर आपल्या शेतकऱ्याच्या मालाचा दुप्पट भाव आपला आपणाला प्रॉडक्ट करून मिळू शकतो. पॅकेजिंग, ग्रेडिंग सुंदर आकर्षक जर केलं तर मालाला दुप्पट भाव मिळतो. भविष्यात ती कल्पना सुद्धा माझी आहे. आणि सिंचन फक्त वसमत विधानसभेचं नाही तर जिल्ह्याचं सिंचन माझं सोपं विकासाचं गणित आहे. शेतीला व्यवस्थित पाणी दिलं, वीज नीट दिली आणि शेतमालाला भाव चांगला असला तर कोणत्या भीकमाग्या सबसिडीची शेतकऱ्याला गरज पडत नाही. पण लाचार करून ठेवले माणसं, काय झालं की अर्ज, काय झालं की अर्ज, लाईनला लावलो रात्रभर त्या सेंटरच्या पुढे माणसं उभे.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.